येत्या एप्रिल महिन्यामध्ये होऊ घातलेल्या 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीला आता सुरुवात झाली आहे. सोशल मीडियावर भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांना घेऊन चर्चेला उधाण आलेले आहे. त्यातच हा मतदारसंघ देशपातळीवरही विशेष लक्ष केंद्रित ठरला तो प्रफुल्ल पटेल यांच्यासोबत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विरोधात उघड बंडखोरी करीत भारतीय जनता पक्षाच्या खासदारकीचा राजीनामा देणाऱ्या नाना पटोलेमुळे. एकमेकांच्या विरोधात 2014ची निवडणूक लढविणारे दोन नेते आजच्या घडीला सख्खे मित्र झाले आहेत.
भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघाचा विचार केल्यास 6 विधानसभा मतदारसंघापैकी गोंदिया विधानसभा मतदारसंघ वगळता सर्वांचं भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. फक्त गोंदिया विधानसभेत गोपालदास अग्रवाल यांनी आपला दमखम दाखवीत विजय संपादन केला. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर शिक्कामोर्तब झाल्याने ही जागा राष्ट्रवादीसाठी कायम राहिली आहे. परंतु लोकसभेच्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीच्या चिन्हावर विजयी झालेले मधुकर कुकडे यांनी मात्र 2019च्या निवडणुकीत नेते प्रफुल्ल पटेल किंवा वर्षाबेन पटेलची ही निवडणूक लढवावी अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रफुल्ल पटेल किंवा वर्षाबेन पटेल मधूनच कोणीतरी रिंगणात राहील यात शंकाच राहिली नाही. तसेच प्रफुल्ल पटेल 2022 पर्यंत राज्यसभेचे खासदार असल्याने ते स्वतः मैदानात न उतरता मनोहरभाई पटेल अकादमीच्या अध्यक्षा वर्षाबेन पटेलांना रिंगणात उतरविले असे संकेत त्यांच्या मतदारसंघातील कार्यक्रम व उपस्थितीत वरून स्पष्ट केले आहे. भंडारा-गोंदिया मतदारसंघात नेहमी जातीय राजकारणावर भर दिला जात असल्याचे बोलले जात आहे. मात्र या मतदारसंघात प्रफुल्ल पटेलांना सलग 3 वेळा जातीय समीकरण बाजूला सारून विजय मिळवून दिल्याचं आहे. या मतदारसंघात कुणबी, पोवार, तेली, महार, कलार या जातीची संख्या मोठ्या प्रमाणात असली तरी कुणबी व पोवार मतदारांची संख्या एकमेकांना तुल्यबळ असल्याने त्या जातीतील उमेदवाराला प्राधान्य देण्याचे धोरण हे सर्व राजकीय पक्षांनी ठरवले आहे. भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघाचा विचार केल्यास या मतदारसंघाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब अशोक मेहता, डॉक्टर श्रीकांत जिचकार सारख्या महानुभावांनी पराभवाचा स्वाद चखायला लावला आहे. त्यामुळे या मतदारसंघातून 6 पैकी 4 वेळा जरी प्रफुल्ल पटेलांना विजय मिळाला असला तरी पराभव काय असेल हे मतदारांनी दाखवले आहे. त्या पराभवानंतरही प्रफुल्ल पटेलांनी आपल्या यंत्रणेत ज्या काही सुधारणा करायला हव्या होत्या त्या केलेल्या दिसून येत नाही. उलट त्यांच्यासमोर त्यांची खोटी स्तुती माहिती दिली त्याच्यावर त्यांचा असलेला अंधविश्वास त्यांचा पराभवासाठी मूळ कारण ठरतो. हे आजपर्यंतच्या घडलेल्या घटनेकडे बघण्यास नक्कीच जाणवते. ती चूक किमान यावेळी टाळण्याचा प्रयत्न केला गेला तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार वर्षाबेन पटेलांचा विजयाचा मार्ग अधिक सरळ होण्यास मदत होऊ शकते.
तर काल नालायक होते तर आज चांगले कसे झाले? मग कालच्या नालायकांना सोडून आलात आणि आज पुन्हा त्यांच्याकडे गेलात. हा राजीनामा लोकांकरता नाही, हा राजीनामा आपल्या स्वार्थाकरता आहे, आपल्या अहंकाराकरता आहे. पण मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही. कोणाच्याही अहंकाराने या ठिकाणी कधीही मोठं होता येत नाही. परंतु मग दिला होता राजीनामा तर बंधू भगिनींनो, निवडणूक तर लढायला पाहिजे होती, हिंमत तर करायला पाहिजे होती. का लढली नाही निवडणूक? आमच्या मधुभाऊला त्या ठिकाणी लढायला लावून दिलं तर त्या मधुभाऊची अवस्था अशी आहे, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ, एकही मागे नाही. त्याला वाटलं इकडनं नाना भाऊ दिसन, तिकडनं अजून आपले भाईजी दिसतील, न भाईजी न नाना भाऊ, मधुभाऊ आपला चालला एकटाच इकडून तिकडे. काय अवस्था करून टाकली बंधू भगिनींनो. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही भंडारा गोंदियाच्या लोकांवर लादलेली निवडणूक आहे, लादलेली निवडणूक आहे. आज जे कोट्यावधी रुपये या निवडणुकीमुळे खर्च होत आहेत ते कदाचित या ठिकाणी भंडारा गोंदियाच्या विकासाकरता आपल्याला खर्च करता आले असते, ते पैसे आज निवडणुकीवर खर्च करण्याची वेळ ही या ठिकाणी आपल्यावर आली. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, या निवडणुकीमध्ये आपल्याला हे ठरवायचं आहे. शेवटी ही निवडणूक गल्लीची नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. ही नगरपालिकेची निवडणूक नाही आहे, आमदारकीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला हे ठरवायचं आहे की आपल्याला कोणाला निवडून द्यायचं. आपला प्रतिनिधी पांडवाच्या सैन्यात बसणारा असला पाहिजे की कौरवांच्या सैन्यात बसलेला असला पाहिजे, हा विचार करून निवडून द्यायची निवडणूक आहे.